नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातर्फे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत आज आपल्या अमरावती विभागाच्या माननीय विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल मॅडम यांच्या हस्ते एक हजार एकशे अकरा वृक्षांचं रोपण या उपक्रमाचा आज अ, आपण सुरुवात केली. अ, माननीय श्वेता सिंगल मॅडमनी आज विद्यापीठात येऊन अ, वृक्षाचं रोपण केलं आणि त्यानिमित्ताने एक हजार एकशे अकरा वृक्ष आज आपण विद्यापीठामध्ये लावत आहोत. मला विश्वास आहे की हे जे अभियान आहे हे निश्चितपणे एक अ, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र यात एक अ, मोठं त्याचं एक प्रचार आणि प्रसार त्या निमित्ताने होईल आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यातून प्रेरणा घेऊन एक अ, हिरवगार कॅम्पस कसा आपण निर्माण करू शकतो या दिशेने निश्चितपणे प्रयत्न करतील. आज आपल्या अमरावती विद्यापीठाचं कॅम्पस हा अमरावती शहरामध्ये ऑक्सिजन पार्क म्हणून प्रसिद्ध आहे आणि आपला स्टाफच नव्हे तर संपूर्ण अमरावती शहराचे नागरिक रोज सकाळ संध्याकाळ येथे मॉर्निंग वॉक करता किंवा इव्हनिंग वॉक करता येत असतात आणि या हिरव्यागार परिसरा परिसराचा आणि इथल्या शुद्ध वायूचा अ, उपयोग करत असतात, उपभोग घेत असतात. या निमित्ताने आजच्या या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण येथे जवळपास एकशे अकरा किलो बियाण्यांचेही इथे रोवणी केलेली आहे. त्यातून निश्चितपणे मला विश्वास आहे की साधारणतः पंचवीस ते तीस हजार वृक्ष मोठ्या प्रमाणात अ, इथे तयार होतील. असा हा मोठा उपक्रम आपण आज हाती घेतलेला आहे. या निमित्ताने आमच्या उद्यान अधीक्षक श्री अनिल घोम यांचे आणि त्यांच्या संपूर्ण चमूचे अभिनंदन करतो. तसेच आपल्या विद्यापीठाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर श्री शशिकांतजी रोडे आणि त्यांच्या चमूचेही अभिनंदन करतो. आणि आजच्या या हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र उपक्रमाच्या निमित्ताने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.